निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी अभयारण्य एकतीस डिसेंबर व एक जानेवारी या कालावधीत दोन दिवसांसाठी पर्यटकांसाठी बंद राहणार असल्याचे पत्रक विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार यांनी प्रसिद्धीस दिले आहे. राधानगरी दाजीपूर अभयारण्य हे गवे, पट्टेरी वाघ व इतर दुर्मिळ प्राण्यांसाठी प्रसिद्ध असून येथे मोठ्या संख्येने पर्यटक येतात. एकतीस डिसेंबर वर्षाअखेर असल्याने व नववर्षाचे स्वागत या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार घडू नये म्हणून वनविभागाने दोन दिवस अभयारण्य पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे पर्यटकांनी या दिवशी येऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, राधानगरी.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.